सदाशिव बिरादार, मी सीमा भागातून आलो, बिदर, कर्नाटक.
बरं, ओके.
जेवढं महाराष्ट्र सरकार हिंदी सक्तीवर जेवढं जोर देते ना, तेवढं कर्नाटकमध्ये सीमा भागामध्ये marathi शाळेंचं खच्चीकरण होतंय, त्यावर दुर्लक्ष केलं गेलं आहे. कारण आपण पाहिलं आहे विलासराव देशमुख यांच्या काळामध्ये ते लातूरचे होते, त्यांना सीमा भागाची जाणीव होती. तेव्हा आमच्या टाइमला आमचे सीमा भागातले खूप विद्यार्थी इथे शिक्षक म्हणून कार्यरत आहेत, कोकणात झालं, इकडे जळगाव, धुळे वगैरे. पण आता आम्हाला इथे नोकऱ्या नाहीत. कर्नाटकमध्ये आमची माय marathi आहे, पण ती धगधगत आहे.
बर.
त्याकडे त्या त्याकडे पण तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, एवढं मी म्हणतो बस.
पण हिंदी हिंदीची तिसरी भाषा हिंदी केली, त्याविषयी काय वाटतं?
नाही नाही, सरकारचं तसं म्हणणं नाहीये. कोणतीही राष्ट्र राष्ट्र भारतीय तिसरी भाषा म्हणले, तुम्ही कोणतीही निवडू शकता.
तिसरी भाषा, बरोबर. हो, पण त्याची खरंच गरज आहे का?
तमिळ. हा.
गरज आहे का हिंदी? महाराष्ट्रात हिंदी भाषेची गरज आहे का?
नाही, महाराष्ट्रामध्ये मी असं म्हणत नाही की हिंदी भाषेची गरज आहे, पण मल्टी लँग्वेज हे पण खूप महत्वाचं आहे. कारण आपण आपण काय म्हणतो, इंग्ल इंग्लिश शिकला मुलगा खूप हुशार झाला, पण आपण तमिळ का बरं शिकत नाही? आपण कन्नड का बरं शिकत नाही? शेवटी आपण म्हणतो ना, कानडा राजा पंढरीचा, कर्नाटकू विठ्ठलू.
बरं बरं.
मग आपल्याला कन्नड पण शिकली पाहिजे, आपल्या marathi पण शिकली आहे. आता मी कर्नाटकमधला आहे, पण माझी मातृभाषा marathi आहे. जर आपण इथं कन्नड कन्नडला द्वेष केला तर आम्हाला कर्नाटकमध्ये पण मराठीचा द्वेष केला. शेवटी आपण भारतीय आहे. Language dispute is not better for national good. मला भारतीयत्वाची जाण आहे, सगळ्याला भारतीयत्वाची जाण पाहिजे पाहिजे. इथला मी म्हणेल, मी बिहारचा पण आहे, मी कर्नाटकचा पण आहे, मी महाराष्ट्राचा पण आहे, पण आपण भाषेवर राजकारण नाही केलं पाहिजे. प्रत्येक भाषा भाषा ही तेवढीच महत्वाची आहे. माझ्यासाठी कोणतीही भाषेसाठी माझ्यासाठी द्वेष नाही, पण त्यापेक्षाही जास्त मी मराठीला जास्त प्रेम करतो, कारण माझी माय marathi आहे. पण कोणत्याही भाषेला माझा द्वेष नाही आहे.
हो.
भोजपुरी पण एका बिहारी माणसाची माय आहे. मी जर माझ्या मायचं जर मी माझ्या मायेवर जर माझं प्रेम असेल तर मी दुसऱ्याच्या मायेचं द्वेष करू शकत नाही.